ए, पुढे गेला.
ए, सोम तिथं बघ.
तुला कसं सांग बरं.
माझं नेम नाही लागणार.
मग नको जा.
इथनं सुरुवात आहे, इथनं सुरुवात आहे.
बस ना. बाकीचे लावू पुढं.
लाव आता मग काय. यांना फालतू गिरी नाही, चौकोनातनं बाहेर काढ.
एक लाव.
बाहेर. अक्षय, तू कुठं आहे?
मी ताबत इथं आहे.
त्या ह्याच्यात बंदीच्या पाण्यात.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा कोण आहे?
तुला मारायचं आहे, बघ. इथं सोड, इथं सोड. कानफोड इथं पोचू दे गोट्या. अरे इकडे कसं असतं ना तुला अडाण्या.
अण्णा भागला इथं.
काढ.
दिमाग ना चालेला.
अण्णा बघ कमी गेलतोय.
बाहेर काढ, इकडनं बाहेर काढ. मागं वळ.
अरे साईडला हो.
सेम सेम काढ, सेम काढ.
अण्णा खतरनाक.
गेला.
गेला गेला गेला.
मेले अण्णा मोठी झाली.
अबे इथं आहे मी.
हा कोण आहे? बॉ, आधी जगून घे.
मरू नको आधी जग.
त्याला जगवतो ना.
दगड काढ.
अमन.
अरे एवढा मिळालाच.
तर शेण आणून देव.
माग चल.
देऊ काय? कोण देतो?
दे ते अक्षय, अक्षयकडे दे, अक्षयकडे.
बाटल्या काय देतो, बाटल्या काय देतो.
हा चल अक्षय घे.
बुवा.
थांब थांब.
तू जग आणि इथं कस्ती बिस्ती मारून कसं यायचं तर ये बुवा.
इथं पुढं मार.
अरे तुमड्या याचं खतरनाक आहे. थांबवला.
आविष्कार आविष्कार.
आमच्यात तसा प्लेअर नाही. याच्या नरडा तिकडं. हा मस्त.
हे राधा पाठून बाजूला रे गोटे.
या वरनं चक वरनं. शाबास. ए वरनं चक.
मेन प्लेअर आहे, मेन प्लेअर आहे. उठा आहे, जाऊ दे, जाऊ दे, चौकोनात जाऊ दे.
अरे वा.
तो माराय, तो माराय.
ए, लाईनीत लाव, लाईनीत लाईनीत लाव. झाला काय कॉन्फिडन्स आहे बघ.
याची पहिली टाकायला पाहिजे व्हिडिओ.
अरे गोटे कुठे चोरला नाही कुणी? ए, अरे कानपडाव.
त्याला घुगऱ्या वाटलंय का? खातोय.
खोबरं वाटलं त्याला, किसलं आणि मोदक बनवले.
रोशन, मी जोरात मारतो, तुला बोलवले.
रोशन.
ओके. बस. ए, दोन नको लावू, एकच लाव.
झाली कुची.
मला वाटतंय का माहिती?
लागेल का त्याचं? चौकाच्या बाहेर लाव.
रोशनला.
अरे बॉ, इथं मरू नको ये.
पाच मला देणार आहेस का मारून?
इकडे थांब उभा वाटल्या.
काय करू हे निखिलला?
दे नाही.
ए, तो पण आहे. मी कशाला मारतोय की तू?
अरे तू मार.
अरे मग ह्याला कुठं पाहिजे होतं? लावलं असं का लावलं?
अरे तुला लावलं नाही.
कोण
इकडे गोटा गेला तर इकडे कुठं जाय?
इथं लावायचे.
इकडून गेला तर ह्याच्या कुठे लागेल?
इकडे लावला. रोशन, ए, तुमड्या इकडे.
अरे रोशनसाठी बरोबर आहे.
काय दोघांनी हात चालतो.
काय चिंडरी लावली नाही.
रोशन जरा गोटा बघून बघू
मेले, हा पण आहे, त्याला कुठं लावलं?
द्यायला मला.
तिकडं लाव.
हा, दे त्याला कानपडव जरा.
ते दोन टेंडर.
ए, बार लावलेलं आहे, पण धरलाच नाही मग बघ.
हा, मस्त रे. थांब, मी मारून घेतो.
गोटा आणलाय ना, जागता जागता. गोटा आणलाय ना. ए, थांब, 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 थांब.
हे आवाज नाही हा, सायलेंट. हा, सायलेंट.
ए, एक पुढं जोरात उडव. जागेवर थोडं थांबला पाहिजे, शाबास.
अरे सोम जागला. तुला तरी लागणार नाही.
हा, तिथं जोरात मार. जोरात मोठ्या गोट्यात मार.
जोरात मारायचं तुला, उडायला पाहिजे. हा, शाबास.
चिंडरे मार, चिंडरे मार.
तू मला बरोबर मारला होता.
बाहेर
जर मातीत बसला नंतर गोट्यावर लागला, डायरेक्ट गोट्यावर मारायला
मातीत मारतो की गोट्यावर मारतो?
हो, भरू दे, भरू दे, भरू दे, थांबा रे.
हा, रोशनला बघ,
रोशनकडे जाऊ दे.
हे राधा काय बोलायचं?
रोशन जागला.
मोठा थोडा घे, मोठा रोशन तिथं मोठा.
डाव भेटत नाही आपल्याला.
त्याला बघ.
हॅलो हॅलो.
रोशन कशी गोट्यांची दोन आण, दोन आण.
सगळंच ना कोणी एकाला हा पोचव, हा पोचव ना एका टोल्यात. दोन फसतील. एकात याला उडव डायरेक्ट बघ.
याला येणार नाही ती वापस.
एवढ्याच येऊ द्या.
गोट्या पाठीवर, गोट्या पाठीवर.
द्यायला सांगितलं की
हे माझा गोटा देतोय, थांब.
नको, तुझा नको देऊ.
हे माझा देतोय.
थांब रे, हा जागला.
मेला.
ए, झाला, जागला, भात झाला, भात झाला.
हे थांब, थांब जरा ह्याला. हे हा मार तिकडं पुढे मार जरा.
ना कुठे जागा मारायला लागेल त्याला अजून.
रोशन जागला तर
चल, बघून घे.
घे त्याला.
अरे वीज घे, वाढव. रोशन लेफ्टी आहे ना, मग काय विषय बांधत जात.
पुढं मार.
नाही, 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 नाही लागत आहे.
नाही,
ए, तुमड्या इथं पाचचा आलाय.
एवढी नाही रे, एवढी नाही.
लागली, लागली, सोड.
अण्णा, नाही अरे.
नाही रे.
अण्णा, काढ.
लागली रे.
अण्णा, हे वाघे मारून घे, मला कोची करती.
वाघ्या, कसं लावून जाशील?
माझ्या आहे?
ए, थांब, मला दे, मी जातो.
तू मला गोटा घेऊन जाशील आणि जगून घे.
अरे थांब, मी इथं मध्ये आहे, मी
ए, तू घे ना इकडे बाजूला ये.
अरे मला दे ना, रोशनला मी जा.
ए, ए, ह्याला आवाज नाही नाही बोललो ना करायचा, गप राहायचं. तुझी डायल तेव्हा बोल.
तिकडे अरे जाऊ दे तिकडे.
बांधत घालशील. खय जाऊ. ते पटकवला. कितीचा होता? कितीचा होता? 200चा, 200चा. नाही, 250. 150, 150. पाचचा होता. पाचचा होता काहीतरी.
ए, उठ, चले उठ.
दोघं जणांचा इथे.
तुम्ही दोघं जणांचा हुंडरवता इथं.
कोणत्या 1,000 झाले
उजवल्यासारखं नाचता इथं तुम्ही दोघं जण.
शॉर्ट टाकायला हवे आधी. बाकी शॉर्ट टाकायचे, शॉर्ट वर लोकं मग ते बघायला इकडे येतात.
पहिले युट्यूबवर शॉर्ट टाकायचे, नंतर बघायला वेगळे.
आणि शॉर्ट टाकताना ट्रेडिंग वाली जी गाडी असतात, गाणी असतात ना, ती पहिले लावायची.
पण ती स्ट्रॅटेजी.
जे ट्रेंडिंग असेल ते युट्यूब सर्वात जास्त पहिल्यांदा दाखवतं. डायरेक्ट कोण तुझ्या 37 मिनिटाचा व्हिडिओ बघायला टाइम नाही इथं कोणाला. अरे हे एकाला भागवण्यात किती जणांना आउट करणार आहेस?
गोड बोलून बोलून स्वतःला जगून घेतात.
आणि आता तू आउट होशील, त्याचा कोण जबाबदार आहे?
मारणार आहे.
मारणार तो काय?
वाचला रे.
हे पार्सल गोटे उचलते.
प्रसाद.
भागवायचे त्याला आईच्या गावात.
वाचले.
होय, मुंबईला होतो. काल आलोय रात्री.
अरे हा खेळ बघितल्यानंतर ह्याच्यासारखी मजा नाही.
मजा नाही, हे असं पाहिजे बघा, हे आपल्याला आवडतं. हो, व्यायामाचाच खेळ आहे.
हा बघ. 1 किलो वजन उतरलंय अर्ध्या तासात. फाजील बोलतच नाही मी काय. तुझा गोट्या कुठला तर निखिल लक्षात ठेवा. आणि उद्या एवढी नक वाढवून ये, म्हणजे वीत वाढेल. ए, आता ते बेचकी धडकवायचा नाही. अशा कला लय बघितल्यात मी वेड्या.
हे बघा, सोम आणि तुमचाच प्लेअर आहे तिथं.
त्या कोणत्या आला तर आम्हाला
ए, कोण आहे तिकडं?
हे थांब, बसवली नाही तो गोट्या, थांबा, काढायचा नाही.
कोणी बसवला?
आम्हाला माहित नाही.
सोमदा, ए.
ए, वर जा, वर
कोणता कोण आहे? याला पण घे, हा कोणत्या
ए, तुझ्यात आहे.
कुठे कुठे गेले?
हे कोण आहे तिकडं?
मला नको ढकलू.
बाहेर काढतो ना, एका लाईनीत गोटे पोचवतात.
ठीक आहे, इथं मार.
जिंदगीत पहिल्यांदा हे गोट्या पोचवतात ना.
ह्या आता ह्या इतिहासात झालं.
ह्याला इथं मार आणि तू तिकडे जा, त्याला घे.
कोण आहे ते?
पडतात बघ कशा त्या.
याला मारू काय?
वर जायचं.
तो माती बितीत गेलाय, आता काढायचा नाही त्याला बाहेर. पहिलंच चूक.
तो तिथंच ते
आण.
वर फाजील झाले.
निखिल मातीत मातीत अजून टाक.
फिल्टरला जोरात मार.
निखिल गेला तिथे भागला. नाही रे.
जरा बाहेर काढ.
जोरदार आहे निखिलचं काहीतरी. हा, मस्त मस्त निखिल.
याला बघ, इथपर्यंत येऊ दे.
एकच पोर आता जरा खेळण्यात बऱ्यापैकी बघितलं.
इथपर्यंत येऊ दे याला.
सर्वात एक नंबर खेळणार आमचा हा काय म्हणतात तो कॅप्टन.
आहे तो माहिती आहे.
खेळ गेला.
कॅप्टनचा गेम नाही आज, कॅप्टनचा दिवस फिरला.
दिवस फिरलाय काय?
नाही कॅप्टनचा गेम तगडा आहे.
मस्त रे. तो जागला.
केलेली आहे
अरे तू कुठं आहेस? आहेस ना, तुला भेटतोय आता बघा.
अरे गोट्याच नाही बरोबर नाही.
कसली कला भेटेल आपल्याला? वाकड
त्याला घ्यायचंय तुला.
मला वाटलं तिकडे पुढे तू गेलास की काय.
हा बघ.
नाही बरोबर, कला कशी भेटेल?
इथं मार, इथं मार.
वाकडे तिकडे गोट.
हा मार त्याला. हा बघ.
बेचकीत
हा कोण आहे?
अरे काय ते आता
हा कोण आहे?
निकेत.
तुला माहित नाही आमच्याकडे यायला तर घेतला
याला इथं तुझ्या गोट्या तिथंच ठेव.
नाही तर काय, हा भातुकलीचा खेळ नको तुझा.
12 भारी.
भातुकलीचा खेळ.
बाहेर काढ त्याला, बाहेर काढ.
जो काढून टाकलाय. अरे ह्याला ह्याला भागवतो का नाही? बसलाय कधी बसणं आता तो नेम धरी राखायचा आहे.
हा बघा, हा हा गोट दाबून येतो आणि नंतर मी नव्हतो.
ए, तुमड्या कुठं आहेस? तुमड्या कुठे आहेस? तुमडे.
हा फाजील नाद तुला कसा लागला?
इथं कोणाजवळ रे?
इथं कोण नाही. तू आहेस का?
हा काय तर रोशन आहे.
हा बघ.
हा वाटतं राहतोय मग.
तू शकते ना मोठं.
गेला चल. कोण आहे तो? कोण?
हा, येऊ दे.
रोशन बघितलं तुझा गोटा फोटो काढलाय.
ए, मी आहे पुढं.
यालाच भागवायचंय तुला बघ. घाबरवला घाबरवला.
ए, आण तू तिकडनं बाहेर काढ त्याला.
हा घालवणार आहे.
आवऱ्या.
हा घालवणार आहे.
हा काय गेलतो हा आवऱ्या.
आहे ना?
हा माझा आहे.
रोशन आहे. मग रोशन याला दे, रोशन.
जगलास काय? अरे नाही मेला. बघून घे.
थांब रोशन, थांब.
10, 20 इथंच 30 केले.
ए, 30 30च्या पुढे मारू नको.
आता 100 करायचं का? अरे गंध्या.
ए गंधर्व.
गंधर्वा.
तुला सहज तर आम्हाला हवं होता कॅप्टन. एकदा गेले की संपला विषय.
टीम ढासळली.
ती म्हणजे हे काय खेळू शकत नाही. ए, थांब थांब आलं का? काय पुढे कुची होईल तुला समजत नाही. सगळी चौकीत खेळायला लागतो.
त्याला की नाही तुझ्या
असाच कॅप्टन पुढचा गोट्या न मारता त्याला घेतली आता त्या गलीत मारतात मारो. हा, तर मला पाहिजे.
आता रोशन जग.
कोणाकडे गोटे?
नंतर मी मारतो.
रोशन चांगला खेळतो.
खेळतो ना मग.
ए, त्याला मार.
रे तुला काय हा जरा.
ए, 5 ते 30 झाले.
कशा तुमची गर्दी?
5 ते 30 झाले.
ते वरती बसायची व्यवस्था केली तिथं नाही त्यांचं.
अरे ह्याला जगवण्यातच अर्धा तास गेला.
हा, मस्त.
रे मारता हो तुम्ही लगेच पटकन.
चल मारून घे, काय फिरतोय तो.
रोशनचा टोल्या म्हणजे काय खतरनाक. गंधर्व पाय वर घे.
अरे पुढे दगड आहे हो, अडकेल.
थांब रे.
रोशनदाला फिरून घ्यायला सांगा.
फिरून घे.
राज हागला म्हणून नाहीतर भेटू नेले तर.
ऐकलं कुठं उडवलं कोणी?
मला तर जराशी साथ द्या रे, पाय आता पहिला काही झेपत नाही ना.
ते काढून बाहेर जरी ठेवले तर काढण्यातच गेले.
हा अण्णा मला पहिला लय चिडवायचा. एक दिवस गेम बघायला आला, तेव्हा तिथं दाखवला गेम ना, तेव्हापासून बोलत नाही तो माझ्याबरोबर. काय घरात जाऊन नंतर.
त्याला माहित नाही.
अजून घे वरतून एक.
जरासं.
जरासा. बस.
धपकवत आहे, धपकवत आहे.
हे दुमड्या तर खेळून घे.
अरे ही चिंडरी जो काय उडती मी ती टाना.
मला पहिला घेऊ दे.
वाटाण्याचा गोल झाला.
अजून घे त्याला. एक टप्पा घे.
अरे जोरात तुला
लागतो मला.
मार.
ए बाजूला हो, तिथं कुची जर तुला आउट देईन मी. हा बघ, हा बघ. तो बघ गेला, तो बघ गेला होता तिथे.
मेला असता आता.
नाही, अनुभव आहे 50 वर्षाचा.
मार याला मार.
आता ह्याचा हा बघ कसा भागतोय बघ, बघितलास? परत आला आता. अरे ती चिंढरा आहे, ती उडणार आहेत, बाजूला होईत ना. बघ तू वीत वाढवू नको चिंढरा बघून, मी बघतोय वीत कशी वाढते ती.
ही बघ, ही बघ, कुठं आली, गोट्या जवळ आली.
छे, फाजीलपणा आहे नुसता. ते वीत वाढवणं तसंच असतं. काढला.
दुमड्या राहिला.
कोण गेला? तिघ जण आहेत तिथं.
ह्याला जागवा.
काय त्या
मग मारून घे.
कुठं आहे तू?
मार मार.
मार त्याला मग.
लागणार.
असं काय लागेल तू मार बिंदास.
लागल काय हे?
घे मार, चांगला गेम आहे.
घे फिरून.
फिरव त्याला.
इकडे घे खाली काढून.
मेला होता, वाचला.
गोटा काला छापित आहे.
खाली घे इकडं खाली. आण चौकात चौकात. त्या गोट्यावर ये.
कुठल्या?
या, या.
हा, सोमनाचा.
त्याला दे.
त्या लालवाल्याच्या समोर दे सगळी.
नको, तो सोमदाचा आहे.
त्याला मारता येत नाही, जवळ देस त्याच्या.
हा, थांब, थांब.
बस. हा टोलकव तुम्हाला.
थांब रे.
मगाशी बसला नाही. बसला नाही. जो नाही बसला ना, तो पुढे पुढेच्या पुढे नेलता.
राईट गेला.
हा बस, असं फसू देत जरा गोटे, त्याचाच चान्स आहे, नाही तर चान्स.
सोमदा जग.
सोमगे इकडं.
त्याच्या गोट्यावर लक्ष ठेवा, तो जवळचा गोट्या असेल तर माझा म्हणतो.
याला येत नाही.
हा तो त्यांचा आहे.
प्रोफेशनल.
प्रोफेशनल.
किंग किंग, छोटे छोटे टोले, छोटे छोटे येत नाही टिप्पी.
डायरेक्ट डायरेक्ट मोठं टोल आहे.
मार त्याला.
कोण हा? तुला काय करायचं?
हे बघ, गोष्टी करायला जायची असली तर जाता उद्या, उगा डोकं खाऊ नको आमचं.
काय बघतोस नुसतं माझ्याकडं?
तू कुठं आहेस?
त्याला खुशी होऊ द्या का काय?
त्याला मार.
कुची करायची.
वरती मार वरती.
बघ, एक चिंगम आहे.
काय खेळणार चांगला आहे त्याला गोट्या, हा एकमेव गेम चांगला येतो खेळायला.
काय म्हणतो?
नाही, मला क्रिकेट तर चांगलं.
क्रिकेट आहे, कबड्डीत नाही, कबड्डीचा दोघं जण मारतात त्याला.
त्याला गेम नाही देवीत का गेमच खेळतो चांगला.
परसाद आणि गंधर्व. गोट्यामध्ये नाही हात पकडू शकत त्याचा.
जोरात मार.
काय झाली भूत आहे ते एकदा वाचला आणि मगासून बघतोय.
हा इकडं आहे एक गोटा आहे.
त्याला आंघोळ करून आला, आजेशनी फटकावला तरी पण आलाय परत.
म्हणजे असं आहे.
काय की हातात ते मला बाजूला.
ए आण तिथपर्यंत एक पण आण.
तिथपर्यंत सुंदर आहे.
तो आमचा कॅप्टन आहे लक्ष.
ए, गोट्या काय झालं तर उचलू नका. एक घंटा समोर आहे अजून मेन प्लेअर पाठीमागं.
आण पुढं.
अरे गोटेच बरोबर नाही, वाकडे तिकडे गोटे जात रे.
ए राधा.
काय ग?
काय अंघोळ खेळू दे आता, किती दिवसांनी खेळतोय तो.
नाही नाही.
जातोय तो.
रात्री.
काय गाडी जायचं इथं.
अरे कुठं मारतो, घे याला आता वरून ये इकडं.
येऊ शकतो आपण, कुची करू पण शकतो.
हा, मार याला.
हा बघ, नेम बघ ना.
पण पहिला आमचेच गोटे पोचले, आम्ही बोनी केलेली.
बोनी केलेली आहे, उतरवलेलं असतं पण आता तिथं हागला येऊन तिथं. ए, भेटला एक.
ए,
एक घे. घे ना.
ह्या 2000चा.
हा घेतो.
ए अण्णा, या रात्रीच्या मागे लिहून ठेव.
त्याला घे.
काय यार? काय करते?
दोन्ही आणायचे.
ए, गोटा उडवतोस का काय?
बॅटरी चालू आहे ना.
ए, बाजूला कर तिथनं.
तो पण घ्यायचा आहे तुला. बाबा इथपर्यंत मार.
ते बेचकी चढकवतात.
हे काय?
काय आहे?
जास्त एवढं.
काय हे होता?
आण इकडं.
बाहेर काढतोय.
हे पार थांब, थांब, अजून टाइम आहे.
थांब रे. बावरी कुठं असं मध्ये जरा पाठी
केमरी खेळायला कोण नाही, नुसती मध्ये फिरतात.
ते तिथं कुठं आहे तो?
हा इथे आहेत दोन.
हा, इकडे काय पायाखाली.
गेला ना तर अजून पण गेम फिरेल.
गोटा माझा दिला होता पण आता काय झालं?
काय एवढं कठीण नाही रे न्यायला गोटे इथनं. सरळ सरळ.
पोत जवळ नाही, पाठी पोत आहे पुरा.
हा काय तिथला गेला गेला तर चकून येणार नाही, पोचवायचं नंतर पहिला नेमच धरू शकत नाही तुम्ही.
मी एक दिवस आलो तर त्यावेळेस मी गेलो.
अरे मेला ना.
काय वाट लावली?
डाव गेला
गाढव. तुम्हाला सांगतोय बाजूला उभे राहू नका.
मनुष्य. ए बाबा, ए आराध्य बाजूला होतो.
याला हमखास मॅच होती.
गोटा गेला तर
हा जर आराध्य वगैरे असता ना
तर मी चपला असता.
मारला असता त्याला.
आराध्य सकट बसवलेला असता गोट्याला बाहेर.
फिट करून ठेवलेला असता त्या सकटच. काय अमय?
बाहेर काढायचं आहे त्याला.
ना काय रे गोट्या, काय माहितीये गेम होता माहितीये चान्सेस 100% एक.
बाहेर काढा ती. बाहेर काढ.
नको सोलो वा बस शाबास.
तिथे एक चित्र राहिलं ते बघा.
उभा होता फक्त.
काय ना वाट लावली तू.
खेळ आहे
काय माहितीये गेमच आपला आहे, संपला विषय.
स्वतः मला.
याकडे डाय होती, हमखास डाय होती.
काय बे, खालीच गेला होता तो.
तुझ्यामुळे झाले सगळे.
बाकीचे पोचले असते, एक राहिलाच असता.
काय भातुकलीचा खेळ आहे.
किती पोचू शकत नसता तो, कसा पोचवते?
ए तर टेन्शन मध्ये आला इकडे.
अगोदर मग इथं पान अडकवलं पान जर अडकवलं असता डायरेक्ट.
गोटे पुढं.
नेम कसं नेम?
गोट्या जिवत नाही. वाट माहितीये, वाट लावली. गेम गेला आपला.
ए, अरे ते बाजूला, अरे ते बाजूला तिथनं.
काय रे वाट लावली?
ना ना घालवलं.
काय गेम होता माहिती ए बाजूला होती.
हे उठे उठ बॉ.
हा हलका गोट्या.
मगाशी गेला सारख्यांना होत नाही तो.
आई धडा असा मी करतो, तो माझा आई धडा कुचीवर गेला गोट्या.
बघतोय.
कोण कोण राहिलाय? तुमड्या राहिलाय ना?
नाही रे, मारून झाल्यावर उचलला नाही तर आउट दिला असता. जा तुमच्या पोचवता एक एकदा एकदा.
गावलाय बांधा.
एवढा कठीण नाही.
हे बाजूलो, हे बॉबी, बॉबी, हे उठ, हे बॉबी उठ.
आता काय फायदा नाही बे. गेला चान्स तो.
मी नाही वाट लावली. या हुलहुल्या काय करतोय बघ.
आनंद येतोय.
बसू नको.
उचलून मारतो पण
एक चढला.
एक फिटला.
हे कधी फिटला? दोन गेलं. दोन कसे कधी फिटला हे?
एक
गेला कधी पहिल्या टोला दोन 2000 टोला.
ए थांब थांब, मारू नको.
बांधात टाकणार आहे, बांधात टाकणार आहे.
चल जा, चल जा.
चार शिव्या खावा तुला.
कोण आहे रे?
भातुकलीचा खेळ नाही.
चल उचल उचल.
झालं तुझं.
काय मी
याला तुझी चोटली लावलीस तरी
ए, पारदा, ए,
काय रे?
ए, पुढे गेला.
उचल उचल तू.
हा, मग तो माझा ते इकडे शापेन गोट्या मी लास्टला ठेवणार. दादा.
हॅलो हॅलो.
इथे जागा मिळलं मला.
ए, इथे इथे.
सोहम बोले आहे.
अरे, मला माहित नाही.
बाबा, मोठे प्लेयर होता.
गेम फिरलाय, गेम फिरलाय.
ए, थांबा, देऊ नका. हा, एकटाच नाही. हा गोट्या भेट नाही, हा मारील काय? हे थांब, कोण आहे? प्रसाद तरी ते कोण नाही ना? तुम्हीच सांगा, नाही ना कोण? हं, चला उचला. थांब रे थांब. अरे परत सांगा. हे तू सांग, कॅप्टन कोण आहे तुमचा?
तुमड्या गेला तिथं हातला.
चला.